कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बसवंत पिंपळगाव येथील नाफेड कार्यालयावर धडक मोर्चा. नाफेडच्या कांदा खरेदीदार संस्थांची वाढती मांदियाळी, अल्पावधीत संख्या दुपटीचे गुपित काय? केंद्र सरकारने नाफेडमार्फत केलेल्या कांदा खरेदी कशी झाली? या प्रक्रियेत राजकीय आणि प्रशासकीय वरदहस्ताने खरेदीदार संस्थांची संख्या दिवसागणिक वाढू लागल्याने या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नाफेड व एन सी सी एफ या केंद्र सरकारच्या संस्थेमार्फत जी कांदा खरेदी व भाव दिला जातो ती खरेदी कशी केली जाते, गेल्या दोन वर्षापासून जी खरेदी विक्री केली त्यात व्यवहार कसे झालेत याची सखोल माहिती घेण्यासाठी तसेच काही प्रमुख मागणीसाठी आज शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी देवळा तालुक्यातील सांगवी उमराणे येथील कांदा उत्पादक शेतकरी तसेच प्रहार संघटनेचे कार्यकर्ते यांचा आज अकरा वाजता उमराणे ते बसवंत पिंपळगाव येथील एन सी सी एफ कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला असून नाफेडची कांदा खरेदी आणि मिळालेल्या भावाची चौकशी करण्यासाठी कांद्याने भरलेला ट्रॅक्टर व मोटरसायकल घेऊन हा मोर्चा बसवंत पिंपळगावच्या दिशेने निघाला असून त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रलंबित अनुदान तसेच नाफेड व एन सी सी एफ या संस्थेने पारदर्शक कांदा खरेदी बाजार समितीतून करावी, कांदा सरसकट खरेदी करून चार हजार रुपये दराने भाव मिळावा, सरकारने कांदा निर्यात बंदी उठवून कायमस्वरूपी कांदा धोरण जाहीर करावे, नाफेड व एन सी सी एफ यांच्या खरेदी केंद्राची माहिती शेतकऱ्यांना देण्यात यावी, दोन वर्षातील कांदा खरेदीचा सविस्तर तपशील जाहीर करावा व खरेदीत तफावत असेल तर चौकशी करावी व कांदा अनुदान त्वरित देण्यात यावे इत्यादी प्रमुख मागण्या व सकारात्मक चर्चा करण्यासाठी हा मोर्चा पिंपळगावकडे आगेकूच करत असून प्रहारचे गणेश निंबाळकर तसेच भरत दिघोडे, हरसिंग ठोके, आकाश थोरात, शुभम अहिरराव, सुनील ठोके, संजू देवरे, विकास देवरे, दीपक आहेर, मिलिंद शेवाळे, निलेश गुंजाळ, गणेश शेवाळे, अशोक आहेर, सोमनाथ ठोके इत्यादी शेतकरी या मोर्चाला उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, मी शरदजी पवार. आपण बघत आहात एस नाईन न्यूज, एक पाऊल न्याय हक्कासाठी. बघा, या ठिकाणी देवळा तालुक्यातील जे शेतकरी बांधव आहेत, कांदा उत्पादक शेतकरी आहेत, या ज्यावेळेस कांद्याची नाफेडमार्फत खरेदी विक्री झाली आणि त्या कशा संदर्भात झाली, कशी झाली, त्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी पिंपळगावपर्यंत धडक मोर्चा या ठिकाणी काढण्यात येत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी या गोष्टींवरती सविस्तर त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुमचं नाव सांगा.
मी हरसिंग ठोके, कांदा उत्पादक शेतकरी.
कशा पद्धतीने आज तुमचा मोर्चा निघतोय आणि कुठं धडकतोय आणि काय नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि त्याची चौकशी कशा पद्धतीने व्हावी, काय सांगणार आहात?
हे बघा, मागच्या सात डिसेंबर ही शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कारात्र ठरली आणि आठ डिसेंबरला होत्याचं नव्हतं झालं. चार हजाराचे भाव जवळपास हजार रुपये आले आणि केंद्र सरकारने एका रात्रीतून नोटिफिकेशन काढलं की निर्यात बंदी होते, तर आपण या निर्यात बंदी उठवावी व आणि त्यानंतर त्यांनी घोषणा केली की दोन लाख टन कांद्याची आपण खरेदी करणार आहे. मग हे दोन लाख टन कांदा तुम्ही तुम्ही कुठे खरेदी करतायत? आम्हाला तर मार्केटात खरेदी करताना काही दिसत नाहीये. तुमचा तेवीसशे चोवीसशे काय भाव आहे तो पण आम्हाला भेटत नाही. आज कांदा हजार तर पंधराशे रुपये सरासरी जातोय. मग तुमची ही खरेदी पारदर्शक व्हायला पाहिजे, प्रत्येक बाजार समितीत तुमची बोली लागली पाहिजे आणि प्रत्यक्षात खेली खरेदी केली पाहिजे यासाठी. आणि तसेच जे दोन वर्षापासून जे तुमची जे पाच लाख टन काय कांद्याची खरेदी झाली त्याची पण कोणाकडून खरेदी केली आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या नावावर पैसे पडले याची पण चौकशी व्हायला पाहिजे. आणि सरकारने कांदा निर्यात बंदी केली, आमचं काय म्हणणं नाही, कांदा निर्यात बंदी करा, पण तुम्ही चार हजार रुपये प्रमाणे हमी भाव द्या, नाही तर आज पंधराशे रुपये जातोय तर वरचं पंचवीस रुपये किलोचं अनुदान तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावे, ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही जे केंद्र सरकारी संस्था आहे नाफेड आणि एन सी एफचे जे मुख्य कार्यालय आहे नाशिक जिल्ह्याचं बसंत पिंपळगाव येथे, येथे आम्ही धडक मोर्चा करणार आहोत. इथून आम्ही चांद उमरावरून पिंपळगाव जातोय आणि पुढे आम्हाला बरेच शेतकरी अटॅच होतील आणि त्यांच्या मार्फत आम्ही त्या नाफेडच्या ऑफिस समोर जाऊन बसणार आहोत.
धन्यवाद. बघा
कांद्याला हमी भाव.
बघा या ठिकाणी या शेतकऱ्यांचा एक आक्रोश या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळतो आहे आणि हे शेतकरी आता धडक मोर्चा हा पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उमराणेहून पिंपळगावपर्यंत जाणार आहेत. आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघितलं तर मागे एक कांद्याने भरलेला पूर्ण ट्रॅक्टर आहे आणि एक हा ट्रॅक्टरवरती एक आपल्याला बॅनरही दिसतोय आणि त्याच्यामध्ये असंही म्हटलं आहे की जोपर्यंत कांद्याची निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत आम्ही मतदान बंदी आम्ही करणार आहोत, अशा पद्धतीने त्याच्यावरती आपल्याला जे हेडिंग आहे ते आपल्याला बघावयास मिळत आहे. खरं तर बघायला गेलं तर हे नाफेड मार्फत कांद्याची कशा पद्धतीने खरेदी विक्री झाली संदर्भात आज हे शेतकरी धडक तिथं मोर्चा काढून त्यांना सखोल सकारात्मक चर्चा करण्यासाठी आज हे त्या ठिकाणी जाणार आहेत. नाही कशा संदर्भात जात आहेत आपण?
ज्या ज्या कांद्याच्या भावात घसरण खूप झाली आहे निर्यात बंदीमुळे आणि ज्या दिवशी निर्यात बंदी झाली त्याच्या आगल्या दिवशी मी माझ्या स्वतःचे वीस क्विंटल कांदे विकले, ब्याऐंशी हजाराचे झाले. आणि नंतर निर्यात बंदी होऊन मार्केट बंद पडून नंतर जेव्हा चालू झाले त्याच्यानंतर वीस क्विंटल कांदे फक्त माझे अडोतीस हजाराचे पण झाले नाही. म्हणजे जवळजवळ अडोतीस ते पस्तीस ते अडोतीस हजाराचा तोटा मला एकट्यालाच मिळाला, तर बाकीच्या शेतकऱ्यांचा भरपूर माल आहे अजून.
बघा, कांदा उत्पादक शेतक शेतकऱ्यांचा बसवंत पिंपळगाव येथील नाफेड कार्यालयावर धडक मोर्चा ते या ठिकाणाहून उमराणे ते पिंपळगाव बसवंत या ठिकाणाहून आज मार्गस्थ होत आहे. त्याच्यात त्यांनी जर बॅनरवरती बघितलं तर सरकारची निर्यात बंदी तर आमची मतदान बंदी अशा पद्धतीने हेडिंगही आपल्याला त्या ठिकाणी बघावयास मिळत आहे. काही त्या नाफेडच्या कांद्यासंदर्भात कशा पद्धतीने खरेदी विक्री झाली त्याच्या संदर्भात आज हे शेतकरी धडक मोर्चा काढून तिथल्या ज्या अधिकारी वर्ग आहे त्यांना चौकशीसाठी ते सखोल चर्चात्मक संवाद त्या ठिकाणी साधणार आहेत. त्यांच्या काही मागण्याही आहेत, त्या मागण्यांमार्फतही त्यांची त्या मागण्या पूर्ण करणार आहेत. नाफेड व एन सी एफच्या संस्थेची पारदर्शक कांदा खरेदी करावी व बाजार समितीतून करावी.
कांदा हा सरसकट खरेदी करून त्या चार हजार रुपये भाव प्रति क्विंटलला द्यावा. सरकारने कांदा निर्यात बंदी उठून कायमस्वरूपी कांदा धोरण जाहीर करावे. नाफेड व एन सी सी एफच्या खरेदी केंद्राची माहिती शेतकऱ्यांना देण्यात यावी. दोन वर्षातील कांदा खरेदीचा सविस्तर तपशील जाहीर करावा व खरेदीत तफावत असेल तर शासकीय चौकशी करावी व कांदा अनुदान जे साडेतीनशे रुपये प्रमाणे जे अनुदान देण्याचं त्यांनी सांगितलेलं होतं ते अनुदानही त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावे. अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचे या मागणीसाठी आज या ठिकाणाहून त्यांनी डायरेक्ट धडक मोर्चा हा पिंपळगाव बसवंत या ठिकाणी काढलेला आहे.
खरे तर हे सरकार शेतकरी वर्गाच्या विरोधात निर्णय घेत आहे. कुठेतरी दोन पैसे शेतकरीला मिळायला लागतात तर सरकारच्या पोटात दुखायला लागते, पण नाफेडचे काही भस्मासूर व त्यांची वाढती मांदियाळी यांची चौकशी करायला सरकारला वेळ नाही, अशा प्रतिक्रिया शेतकरी वर्गाकडून ऐकवयास मिळत आहेत.
एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.